akot तालुक्यातील दनोरी ग्रामपंचायतीच्या निकृष्ट रस्त्याच्या कामामुळे नागरिकांमध्ये तीव्र रोष निर्माण झाला आहे. अवघ्या एका महिन्यात रस्ता उखडल्याने भ्रष्टाचाराचा आरोप होत आहे. प्रशासनाने तातडीने दखल घ्यावी अशी ग्रामस्थांची मागणी आहे. akot तालुक्यातील दनोरी ग्रामपंचायती अंतर्गत जिल्हा परिषद शाळा ते कुटेमाटे यांच्या घरापर्यंत नव्याने बांधण्यात आलेल्या शंभर मीटरच्या रस्त्याचे काम अवघ्या एका महिन्यातच उखडल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप आहे. या रस्त्याच्या कामात मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाल्याचा आरोप होत असून प्रशासनाने तातडीने कारवाई करावी अशी नागरिकांची मागणी आहे. स्थानिक नागरिकांनी संबंधित ठेकेदार आणि अभियंत्यांकडे वारंवार तक्रारी केल्या असतानाही कोणतीही दखल घेतली नाही. कामात निकृष्ट सिमेंट आणि अन्य बांधकाम साहित्याचा वापर झाल्याचे स्पष्ट झाले आहे. तसेच रस्त्याच्या दोन्ही बाजूंना भराव टाकण्यात आलेला नसल्याने वाहतुकीला अडथळा निर्माण होत आहे. यामुळे वाहनचालक आणि पादचाऱ्यांना अपघात होण्याची दाट शक्यता आहे. ग्रामस्थांनी प्रशासनाला कळवले असता कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. त्यामुळे संतप्त नागरिकांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. जर लवकरात लवकर रस्त्याची दुरुस्ती झाली नाही तर गावकरी रस्त्यावर उतरणार असल्याचा इशारा दिला आहे. संबंधित बांधकाम विभाग अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. आता प्रशासन यावर काय भूमिका घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
मी दामोदर लक्ष्मण भटकर, राहणार दनोरी, तालुका akot, जिल्हा अकोला. या गावातला जिल्हा परिषद शाळेपासून जो रोजगार हमी मध रोजगार हमीच्या निधीमधला जो रोड बनला, जिल्हा परिषद शाळा ते संदीप कुटामाटेच्या घरापर्यंत शंभर मीटरचा तो एकदम निकृष्ट दर्जाचा रोड बनला आणि एवढा खराब बनला की फारच ते सांगू शकत नाही. शासनाची निधी एकदम काय हडप करायच्या मार्गात लागले हे की काय, या याच्यावर कोणी लक्ष नाही देऊन राहिलं. हे याच्यावर लक्ष देऊन हे याची कारवाई करण्यात यावी अशी यांची मागणी.